नमस्कार, श्री स्वामी समर्थ. मी आरती रुपेश काणेकर. माझा यूट्यूबचा पहिला ब्लॉग आहे मा जो मी फेस टू फेस बोलणार आहे. व्हिडिओ काढण्यामागचा उद्देश फक्त एवढाच आहे की मी फॅशन डिझायनिंग कोर्स केला नाही आहे, पण मला फॅशन डिझायनिंग करायला खूप आवडतं आणि हा व्हिडिओ खास मी माझ्या लेकीसाठी करते, कारण मी बहुतेक जणांचे कपडे वगैरे जे काही शिवून दिलेत ना, ब्लाऊज, ड्रेसेस, साड्या, तर माझी मुलगी मला बोलते की तू लोकांचे कपडे शिवून देते, मग माझे का नाही शिवून देत? तिच्यासाठी मी याच्या याआधी साड्या, ड्रेसेस वगैरे शिवले आहेत, पण ते तिला माहिती नाही आहे की ते मी साड्या शिवल्यात वगैरे. तिला असं वाटतं की ते तिच्या पप्पाने शिवून दिले. तर ही जी काही साडी मी शिवणार आहे ना शाही मस्तानी, ती तिच्यासाठी खास सरप्राईज असणार आहे. तिला सांगणार नाही आहे की ही साडी मी तुझ्यासाठी शिवते, सरप्राईज देणार आहे तिला. आणि मी मला मापं वगैरे काही घ्यायला जमत नाही, पण मी अंदाजपंचे कटिंग करून स्टिचिंग करते. पुढच्या व्हिडिओमध्ये मी अपलोड करेनच कटिंग करतानासुद्धा आणि स्टिचिंग करतानासुद्धा. आणि तुम्ही मला नक्की सांगा कमेंटमध्ये की मी कटिंग कसं केलं आहे आणि स्टिचिंग कसं केलं आहे आणि ती साडी कशी शिवली आणि तिच्यावरती साडी ती साडी कशी वाटते ते सुद्धा मला नक्की सांगा. आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला माझं नोटिफिकेशन पहिलं येईल आणि मी काय काय शिकते, म्हणजे नवनवीन यूट्यूबच्या माध्यमातूनच शिकते, कारण मी कोर्सच नाही केला आहे. यूट्यूबच्या व्हिडिओ बघूनच मी शिकते. सो प्रयत्न करते थोडं थोडं. <laughs> धन्यवाद.